नमस्कार, मी ऋषिकेश उत्तम रोडे, राहणार परळी.
हं. हं.
मी भरपूर ठिकाणी दाखवलं सर्दीच्या allergy साठी, धुळीच्या allergy साठी, पण मला फरक पडला नाही.
हं. कुठं कुठं दाखवलं?
मी लातूरला दाखवलं, अंबाजोगाईला दाखवलं, परळीला दाखवलं, पण फरक पडला नाही मला.
हं. काय त्रास व्हायचा?
धुळीची allergy होती आणि सर्दी व्हायची खूप.
हं. हं.
रात्री झोपताना त्रास व्हायचा, नाक बंद व्हायचं, शिंका यायच्या.
हं. हं.
पण आता डॉक्टर स्वामी आहेत बनवसचे, त्यांच्याकडे येऊन दाखवले एकदा.
हं. होमिओपॅथिक इलाज.
होमिओपॅथिक इलाज आहे.
हं.
तर एकदा दाखवलं, एक महिन्याचा कोर्स घेतला, तर मला पन्नास ते साठ टक्के फरक पडला चांगला.
हं. फरक पडला आहे.
हो.
काय काय बदल वाटला आहे?
आता धुळीत गेलं तरी मला सर्दी होत नाही, शिंका येत नाही, रात्री झोपताना नाक बंद होत नाही.
हं. हं. वा हां.
भरपूर इलाज म्हणजे चांगला, खूप मला सॅटिस्फाईड आहे मी.
होमिओपॅथिक इलाज आणि सॅटिस्फाय आहेत.
हो.
पहिलेच्या डॉक्टरने काय सांगितलं तुला?
पहिले डॉक्टर म्हणले होते ऑपरेशन करावं लागेल म्हणले होते, हाड वाढले.
हं, हं.
तर घरचे म्हणले नको.
हं.
मग असेच एक मित्र होते, त्यांनी सांगितलं एकदा जाऊन ये म्हणून.
हं. हं.
मला तर विश्वास नव्हताच, कारण allergy वर नाही विलाज नाही असं मला ऐक ऐकण्यात आलं होतं.
हं. माहीत होतं. हं, हं.
तर तरी मी एकदा ते जाय म्हणले, मी एकदा जाऊन आलो, तू एकदा जाऊन ये म्हणले.
हं. हं.
तर मला बरं वाटलं, ठीक आहे म्हणलं, एकदा जाऊन येतो.
हं. हं.
असंही भरपूर ठिकाणी जाऊन आलोच होतो मी.
तुमच्या मित्राला फरक पडला होता का?
माझ्या मित्राला शंभर टक्के फरक पडला ते.
allergy लाच.
हो.
हं.
आता त्यांचं काहीच नाही त्यांना, म्हणजे पावसात भिजले, धुळीत फिरले तरी काहीच होत नाही त्यांना.
हं. अच्छा.
हं, एकदम शंभर टक्के इलाज झाला त्यांचा.
allergy चा. मग त्यांचा रिझल्ट बघून तू आलास इथं.
हो, allergy चा पूर्ण. त्यांचा रिझल्ट बघून मी आलो.
हां.
माझ्यापेक्षा जास्त होते त्यांना, मला तरी कमी आहे.
हं. बरं, मग?
हां, तरी मला भरपूर इलाज आता, म्हणजे नाही नाही म्हणलं तरी पन्नास साठ टक्के तर पूर्ण ओकेच झालं आहे एकाच महिन्यामध्ये.
एकाच महिन्यामध्ये. म्हणजे अजून दोन महिने शिल्लक आहे. तुला नक्कीच आराम वाटेल.
हां, आणखी दोन महिन्यात तर क्लिअरच होईल.
नक्की, नक्की. म्हणजे तू इथे येऊन समाधान विश्वासानं डा अच्छा, म्हणजे विश्वास वाटला तुला?
हो, त्या विश्वासानं डबल आलो मी दुसरे. हो. हो, विश्वास वाटला मला.
म्हणजे आहे कुठं तर होमिओपॅथीमध्ये इलाज वाटलं का?
हो हो हो.
अच्छा, समाधानी आहेस तू इथून?
समाधानी, खूप समाधानी आहे.
ओके, धन्यवाद हां.
हो, धन्यवाद.